नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे नैवेद्यासाठी ठरलेला मेनू असतो आणि तो म्हणजे शिरा. पण मी आज जो शिरा बनवला आहे ना तो अगदी वेगळ्या पद्धतीने बनवला आहे. हा शिरा खाताना आपण खोव्याचा शिरा खातोय असं फील होतंय. आणि श्रावणही सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे सत्यनारायण पण खूप ठिकाणी असतं श्रावणामध्ये. तर त्या दिवशी तुम्ही हा स्पेशल असा मेनू तयार करू शकता. म्हणजे स्पेशलच आहे, शिरा जरी आहे ना तरी स्पेशल असा हा शिरा आहे. खाल्ल्यानंतर प्रसादाला येणारे सगळे विचारतील की हा शिरा तुम्ही कसा तयार केला. शिऱ्याचा रंग आणि चव बघून कोणी ओळखणारच नाही की हा रव्याचा शिरा आहे. समथिंग स्पेशल म्हटलं की गार्निशिंगसुद्धा व्हायलाच पाहिजे, एक त्याचा रिचनेस वाढतो. आणि प्रसाद म्हटलं की तुळशीचं पान ठेवल्याशिवाय देवाला तो पावतही नाही. नमस्कार, Sushma's healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि नागपंचमीसाठी आमच्याकडे वर्षानुवर्षे चालत आलेला एकच मेनू आणि तो म्हणजे शिरा. पण आजचा जो शिरा आहे तो अगदी आपण खोव्याचं त्याला फील आलेला आहे असा शिरा बनवतो आहे. आमच्याकडे जेवढे दारं असतील ना तेवढ्या दोन्ही दाराच्या साईडला नाग काढले जायचे आणि त्या नागाच्या तोंडामध्ये ते शिऱ्याचा प्रसाद दिला जायचा. आणि शिरा असा आहे ना की तिथे पटकन तो स्टिक व्हायचा, म्हणूनही कदाचित शिरा त्या दिवशी केला जात असावा. आणि विशेष म्हणजे मला नागपंचमी फार आवडायची पर्सनली, कारण तो एकच दिवस होता की जिथे माझी कला म्हणा किंवा माझी ड्रॉइंग जे आहे ते मला शो करण्याची एक संधी मिळायची. कारण नाग काढणे पाटीवरती आणि तो दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये घेऊन जाऊन सगळ्यांना दाखवणे आणि आपण कसा नाग काढला किंवा टीचरनी काय म्हटलेलं आपल्याला की कोणाचा नाग चांगला आहे, तर ते ऐकण्यातही खूप मजा यायची. सो अशी ही नागपंचमी. आणि सत्यनारायण आहे, म्हणजे श्रावण असतो, श्रावणामध्ये बरेच जणांकडे सत्यनारायण असतात, तर तेव्हाही शिऱ्याचाच हा स्पेशली प्रसाद केला जातो. तर त्याही अनुषंगाने आपण ही रेसिपी बनवलेली आहे. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी मेजरिंग कपानी अर्धा कप रेग्युलर जो रवा असतो ना तो रवा घेतलेला, म्हणजे खूप फाईन पण हा रवा नाही आणि जाड पण नाही, म्हणजे हा रेग्युलर रवा आहे. आणि तुम्ही कुठलंही मेजरमेंट घेऊ शकता तुमच्या घरातलं, तर आपण सगळे मेजरमेंट याच कपाने घेणार आहोत. हा रवा आपण या बाउलमध्ये टाकून घेऊ. आता या रव्यामध्ये अर्धा कप नॉर्मल टेम्परेचरचं दूध घालून घेऊ. तर दूध हे तापवून घेतलेलं आणि जेव्हा नॉर्मल टेम्परेचरवरती येते ना तेव्हा आपण टाकून घेतलेलं. रव्याला आपण इथे भाजलं वगैरे नाही आहे, कच्चाच रवा आहे. याला आपण मिक्स करून घेऊया आणि याला अर्धा ते पाऊण तास असंच बाजूला ठेवून देऊ. अर्धा तास ठेवलं तरी चालेल. त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं. आपला रवा तिकडे मुरतोय तोपर्यंत मी मेजरिंग कपानी त्याच जो कप होता ना त्याच कपाचा अर्धा कप इथे तूप घेऊन घेतलेलं. थोडंसं तूप राहू देते याच्यामधलं, बाकीचं टाकून घेते. मेजरिंग कपाचा पाव कप आहे. 5-6 काजू आणि 5-6 बदाम घेऊन घेतलेले आणि त्याचे असे 2-2 पार्ट करून घेतलेले. आणि याला आपल्याला मंद आचेवरती छान असा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घालू शकता. आणि तुम्ही बघू शकता याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे आणि आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आपण काजू बदाम तळून घेतले ना तर त्याच्यासोबत मला ह्या सुक्या खोबऱ्याचे काप पण तळायचे होते, पण ते राहून गेलेले, मी विसरली समजा, तर त्याबद्दल सॉरी. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे पातळ काप करून घ्यायचे आणि आपण हे पण आता या तुपामध्ये टाकून घेऊ. आणि याला पण आपल्याला छान मंद आचेवरती असं सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बघा खोबरं पण छान सोनेरी रंगाचं झालेलं आहे आणि आपण हे पण काढून घेऊ आणि त्याच प्लेटमध्ये टाकून देऊ. रवा दुधामध्ये भिजत घालून अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता या रव्याने सगळं दूध जे आहे ते ॲब्सॉर्ब करून घेतलेलं. इथे मी गॅसची फ्लेम जी आहे ना ती ऑफ करून दिली होती, कारण आपल्याला जेव्हा आपण हा रवा घालतो ना तर आपलं तूप जे आहे ते असं खूप कडकडीत गरम नसावं. तर आता हा संपूर्ण रवा या तुपामध्ये आपण टाकून देऊ. आता याला मिक्स करून घेऊ आपण. इथे मी गॅस ऑन केलेला नाही आहे अजून. पहिल्यांदा आपण हे छान तुपामध्ये हा सगळा रवा मिक्स करून घेऊ आणि नंतर गॅस ऑन करू. रवा तुपामध्ये मिक्स झालेला आहे आणि आता आपण गॅस ऑन करून देऊ. तर हा रवा तुम्हाला खूप पेशन्सनी भाजून घ्यायचा आहे. हा रवा भाजण्यासाठी थोडीशी तुम्हाला मेहनत लागते, पण जो एंड रिझल्ट येतो ना तो अगदी अप्रतिम लाजवाब येतो. तुम्ही जर या पद्धतीने शिरा बनवत असाल ना तर कढई जी आहे ती चांगली जाडबुडाची घ्यायची, म्हणजे खाली लागायला नको. या रव्याला परतून 5-6 मिनिट झालेले आहे. तर यानंतर जी आपली रेग्युलर दुधाची मलाई असते ना ती मी मलाई टाकून घेते आहे. तर 2 टेबलस्पून ही मलाई आहे. ॲक्च्युली मी फ्रीझरमध्ये ठेवत असते हे, पण बाहेर काढली, पण पाहिजे तशी ती मेल्ट झाली नाही म्हणून ती अशी दिसते आहे. तर याला उष्णता लागली की ही मेल्ट होऊन जाईल. तर तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही अवश्य टाका. तुम्ही बघू शकता हळूहळू जो मलाईचा कडा आहे तो मेल्ट झालेला आहे, कारण मी थोडासा गॅसचा पॉवर जो आहे तो मीडियमवरती केला होता आणि लगेच 2-3 मिनिटांनी ती मलाई अशी विरघळून गेलेली. तुम्ही बघू शकता हळूहळू आपल्या रव्याचा रंग चेंज होतो आहे आणि तो मोकळा होत चाललेला आहे. इथे गॅसची जी फ्लेम आहे तुमच्या सोयीने मीडियम टू लो करत जायची आणि हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा. एक छान मोकळं म्हणजे असं रवाळ टेक्स्चर या रव्याचा आपल्याला परत आणायचा आहे. आता मी गॅसची फ्लेम एकदम स्लिम करून दिलेली. आपल्या रव्यामधून तूप सुटत आहे हळूहळू. बघा रवा जो आहे तो आपला कोरडा होत चाललेला आहे. म्हणजे आपण जेव्हा याच्यामध्ये रवा टाकला होता तेव्हा एकदम स्टिकी झाला होता तो आणि आता तो परत रवाळ होतो आहे. हे बघा तुम्हाला मी दाखवते आहे की कसे तुपाचे जे आहे ते असे बबल्स निघते आहेत आणि तूप असं बाहेर येत आहे बघा. आता इथे याला कंटिन्यू फिरवायचं आहे आपल्याला आणि अगदी स्लिमवरती फिरवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे बबल्स तर मगाशी सुटायला लागले होते आपल्या याच्यामधून, परत आता बबल्स वाढलेले आहे. पण मला थोडासा रंग याचा डार्क करून घ्यायचा होता आणि याचा छान रंग पण आता मस्त झालेला आहे, जसं आपल्याला पाहिजे. घमघमाट सुटलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आवाज बघा हा, म्हणजे तुम्ही याच्यावरून बघा की आपला रवा जो आहे तो किती खमंग भाजला गेलेला आहे. आणि आत्ता आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे. तर मी काय केलं ना, दुसऱ्या गॅसवरती दूध पण गरम करायला ठेवलं. त्याच्यामध्ये एकदम थंड दूध न टाकता किंवा नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध न टाकता थोडंसं कोमट किंवा गरम दूध घालून घ्या. म्हणजे काय होईल की याच्या गाठी बनणार नाही जेव्हा आपण दूध याच्यामध्ये घालतो. गॅसची फ्लेम आहे तिथे अगदी स्लो ठेवायची. बघा कसे बबल्स निघायला लागलेले आहे. तर असे बबल्स निघायला पाहिजे आणि हा परफेक्ट असा रंग आला पाहिजे. या स्टेजपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपण हे हळूहळू दूध घालून घेऊ. तर हे गरम दूध आहे, खूप उकळलं नाही आहे पण चांगलं गरम आहे हे दूध. तर थोडंसं बाजूला उभे राहून दूध घाला, नाहीतर अंगावर तुमच्या उडू शकते. तर हे दूध किती आहे, तर आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता ना, तर त्या वाटीने हे 4 कप दूध आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ. रवा जो आहे ते कसं पटकन आपलं दूध जे आहे ते ॲब्सॉर्ब करून घेतं. आणि बघा हे असं छान घट्ट झालं. तर त्याच कपाने मी बघू शकता तुम्ही अर्धा कप साखर घालून घेते. इथे गोडाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आणि थोडंसं तूप जे आपण बाहेर काढून ठेवलं होतं ना, ते तूप आता याच्यामध्ये घालून घेऊ. इथे मी ह्या 4 वेलची आहे बारीक करून घेतल्या होत्या, ते टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला या शिऱ्याला थोडा वेळ परत शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपला शिरा कढईला अजिबात चिटकत नाही आहे, कढई सोडून देतो आहे. म्हणजे इथे आपला परफेक्ट असा लुसलुशीत शिरा तयार आहे. आणि शिऱ्याचा रंग बघा किती सुंदर रंग शिऱ्याला येतो. खोव्याचा शिऱ्याचा एक सुगंध या शिऱ्यामधून येतो आहे. आता इथे आपण गॅस बंद करून देऊया. तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स घालून घेऊ. थोडेसे गार्निशिंगसाठी मी राहू देते आणि याला मिक्स करून घेऊ. आणि इथे आपला शिरा अगदी तयार आहे. छान गरमागरम तुम्ही खाऊ शकता. आणि थंडाई झाला ना तर थोडंसं तुम्हाला थंडा झाल्यानंतर काय करायचं, कढईमध्ये परत थोडासा गरम करायचा आणि छान गरमागरम खायचा. म्हणजे गरमागरम शिरा खाण्यात जो आनंद आहे ना तो थंडा खाण्यामध्ये नाही आहे. आणि शिरा इतका मऊ आणि लुसलुशीत होतो ना की तोंडामध्ये अक्षरशः पेढ्यासारखा विरघळतो शिरा. तुम्ही जर या पद्धतीने शिरा बनवला नसेल ना तर नक्की एकदा बनवून बघा, खरंच खूप छान होतो शिरा. आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.